नमस्कार.
हा सर, नमस्कार.
सुरेशजी, तुमचं खूप खूप अभिनंदन. स्वप्नीलनी देशाचे नाव मोठं केलं आणि महाराष्ट्राचे नाव खूप मोठं केलं.
हो साहेब, नमस्कार. मी तुमच्याशी बोलताना मला फार आनंद होत आहे, कारण तुम्ही आपली आपली आठवणीला मोठून आमचं स्वागत केलंय, आमचं अभिनंदन कौतुक केलंय मुलग्याचं.
नाही नाही, सगळ्यात महत्वाचं बघा, पहिलं पदक महाराष्ट्राला 1952 मध्ये खाशाबा जाधव साहेबांनी मिळवून दिलं.
हो सर.
देशालाही ते पहिलं पदक होतं, पण त्यानंतर इंडिव्हिज्युअल पदक महाराष्ट्राला मिळत नव्हतं. ते पदक आता इतक्या वर्षानंतर स्वप्नीलनी आपल्याला मिळवून दिलं. त्यामुळे आपल्या सगळ्यांकरता फार अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर साहेब.
येस, आम्ही आता वाट पाहतोय, स्वप्नील आल्यानंतर त्याचा मोठा सत्कार करायचा आहे आम्हाला आणि तुम्हालाही बोलवायचं आहे.
हो, thank you sir. हो, बरोबर आहे. मी नक्की आम्ही येऊ.
येस.
नक्की.
सगळ्यांना घरच्यांना देखील खूप शुभेच्छा सांगा.
हो साहेब, मला ही अति आनंद आहे की मला म्हणजे स्वप्नील देशाचं नाव रोशन केलं, त्यांना पदक मिळालं आहे, याचा मला आनंद वाटतो.
येस. येस येस, खूप शुभेच्छा, धन्यवाद.